नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नाशिकमध्ये आज कुंभपर्वाची अखेरची पर्वणी सुरू. भाविकांची विक्रमी गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने केला चोख बंदोबस्त. मानवी जीवनातील त्याग आणि स्मरण या उदात्त मूल्यांचं स्मरण करून देणारा ईद उल जुहा आज सर्वत्र होणार उत्साहात साजरा. हज दुर्घटनेतील मृतांची संख्या पोहोचली 717वर, यामध्ये 4 भारतीयांचाही समावेश. जगभरात गुंतवणुकीचं प्रमाण कमी झालेलं असताना भारतात मात्र थेट परदेशी गुंतवणूक 40% वाढली, पंतप्रधानांचा दावा. न्यायव्यवस्था संसदेच्या कामकाजात ढवळाढवळ करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण. आणि साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना FRP नुसार दर दिला नाही तर कडक कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. सिंहस्थ कुंभमेळ्यातल्या अंतिम आणि तृतीय पर्वणी शाही स्नानाला आज नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर इथं कुशावर्त स्थानावर पहाटे सुरुवात झाली. या पर्वणीसाठी त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांचं आगमन कालपासूनच सुरू झालं आहे. सुमारे 10,000 शैव महंतांच्या मिरवणुकीला नीलप्रभात इथून पहाटे सुरुवात झाली. पहाटे 3 पासून दुपारी 12 पर्यंत कुशावर्त ते त्र्यंबकेश्वर मंदिर साधू महंतांसाठी आणि त्र्यंबकेश्वरमधल्या 10 आखाड्यांसाठी राखीव आहे. त्यानंतर ते भाविकांसाठी खुलं होणार आहे. कुंभपर्वाची अखेरची पर्वणी लक्षात घेता आज भाविकांची विक्रमी गर्दी होण्याचा अंदाज आहे. या दृष्टीनं नाशिकमध्ये संपूर्ण नियोजन आणि चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली असून प्रशासनही सज्ज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज या पर्वणी काळात त्र्यंबकेश्वर इथं उपस्थित आहेत.
आज सर्वत्र ईद उल जुहा उत्साहात साजरी केली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईद निमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातील जनतेला बकरी ईद निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ईद उल जुहा हा सण मानवी जीवनातील त्याग आणि स्मरण या उदात्त मूल्यांचं स्मरण देतो. हा सण सर्वांच्या जीवनात समृद्धी आणो असंही राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. सौदी अरेबियात मीना इथं हज यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी होऊन झालेल्या दुर्घटनेत किमान 717 भाविकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत 850हून अधिक जण जखमी झाले आहेत. पवित्र मक्का शहराच्या बाहेर असलेल्या मीना इथल्या रस्ता क्रमांक 204 वर ईदच्या निमित्तानं भाविकांची गर्दी उसळली होती. या ठिकाणी असलेल्या 3 भव्य खांबांपाशी सैतानाला दगड मारण्याची परंपरा पाळली जाते. याप्रसंगी चेंगराचेंगरी झाल्याचं सौदी नागरी संरक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं. यंदा सुमारे 1.5 लाख भारतीयांसह 20 लाख भाविक हज यात्रा करत आहेत. या दुर्घटनेत 4 भारतीयांचा मृत्यू झाल्याचं PTIच्या वृत्तात म्हटलं आहे. जगभरात गुंतवणुकीचं प्रमाण कमी झालेलं असताना भारतात मात्र प्रत्यक्ष थेट परदेशी गुंतवणूक 40% वाढली असून भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल गुंतवणूकदारांना असणारा विश्वास यातून प्रतीत होतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असून काल त्यांनी न्यूयॉर्कमध्ये वित्तीय क्षेत्रातल्या प्रमुख उद्योगपतींची बैठक घेतली. शासनाच्या कारभारात सुधारणा करायला आपलं प्रथम प्राधान्य आहे. गुंतागुंतीचे नियम सुलभ करणं तसंच गतिमान आणि पारदर्शक निर्णय हे आपल्या सरकारची भूमिका असल्याचंही त्यांनी सांगितलं. सार्वजनिक आणि खाजगी सहभागातून विकासाचं उद्दिष्ट गाठता येईल या दृष्टीनं सरकार काम करत आहे. त्यासाठी पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांवर भर दिला जात आहे असंही पंतप्रधान म्हणाले. भारतात गुंतवणूक करण्याचं आमंत्रण मोदी यांनी उद्योगपतींना दिलं. पंतप्रधानांनी काल बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी न्यूयॉर्क इथं चर्चा केली. दोन्ही राष्ट्रांचे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं ही चर्चा फलदायी ठरल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत आजपासून 2 ऑक्टोबर दरम्यान देशभरात सुरू होणाऱ्या कर्जपुरवठा मोहिमेत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली सहभागी होणार आहेत. या मोहिमेद्वारे देशभरातल्या छोट्या मोठ्या व्यापार आणि उद्योग समूहांना बँकांतून कर्जपुरवठा केला जाणार आहे. जेटली आज पंजाब नॅशनल बँकेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात स्वतः लाभार्थ्यांना कर्ज मंजुरी पत्र देणार आहेत. सर्व सार्वजनिक, स्थानिक, ग्रामीण तसंच खाजगी बँकांना चालू आर्थिक वर्षात लघु उद्योगांना 1,22,000 कोटी रुपये तर सूक्ष्म उद्योगांना 10 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचं ध्येय ठेवणं गरजेचं आहे. दरम्यान अरुण जेटली मुंबई दौऱ्यावर आज येणार असून येत्या सोमवारी सकाळी सेबीच्या कार्यक्रमात आणि त्यानंतर इंडियन बँक्स असोसिएशनच्या 68व्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
न्यायव्यवस्था संसदेच्या कामकाजात ढवळाढवळ करू शकत नाही आणि तसं करायचा प्रयत्न करणं म्हणजे लक्ष्मण रेषा ओलांडणं आहे, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. Foundation for Restoration of National Values या स्वयंसेवी संस्थेनं संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं मार्गदर्शक सूचना लागू कराव्यात अशी मागणी करणारी जनहित याचिका दाखल केली होती. गदारोळामुळे संसदेचं कामकाज वारंवार विस्कळीत झाल्याचा भार सरकारी तिजोरीवर पडतो असा आरोप या याचिकेत करण्यात आला होता. पण लोकशाही संसद सदस्यांना आपलं काम कसं करावं हे अनुभवामुळे चांगलंच माहीत आहे आणि त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाण आहे असं स्पष्ट करून न्यायालयाने ही याचिका फेटाळली. साखर कारखान्यांनी ऊस खरेदी करताना शेतकऱ्यांना FRP नुसार दर दिला नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. यंदाचा गाळप हंगाम 15 ऑक्टोबरपासून सुरू करावा, तसंच गेल्या वर्षी शेतकऱ्यांची बाकी राहिलेली रक्कम येत्या एक महिन्याच्या आत द्यावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. ऊस गाळप आढावा आणि हंगाम नियोजनाबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली. 15 ऑक्टोबरपूर्वी जे कारखाने गाळप हंगाम सुरू करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. स्थानिक पाणी परिस्थिती लक्षात घेऊन साखर कारखान्यांना पाणी परवाने द्यावेत हे निर्णयही घेण्यात आले. राज्याच्या बांधणी आणि जडणघडणीमध्ये बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांचा सिंहाचा वाटा आहे. आपलं शहर राज्य समृद्ध करण्यासाठी नवीन पिढीनं वानखेडे यांचा आदर्श घ्यावा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर इथं आयोजित शेषराव वानखेडे जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते. बॅरिस्टर शेषराव वानखेडे हे उत्कृष्ट राजकारणी, क्रीडापटू, विविध क्षेत्रात सर्वगुण संपन्न असणारी व्यक्ती नसून एक संस्थाच होती असंही फडणवीस यावेळी म्हणाले. देशाला महात्मा फुलेंच्या सत्यशोधक विचारांशिवाय पर्याय नाही, त्यामुळे देशहित इच्छिणाऱ्या सर्वांनी मतभेद विसरून सत्य शोधण्याच्या मार्गावर एकत्र येण्याची गरज आहे असं मत ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर ND Patil यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर इथं सत्यशोधक संशोधन आणि प्रबोधन संस्थेच्या स्थापनेवेळी ते बोलत होते. आज धर्माच्या नावावर विविध कर्मकांड केले जातात, त्यामुळे समाजात वाढत असलेल्या अंधश्रद्धेविरुद्ध लोकजागृतीची गरज आहे. तसंच महात्मा फुलेंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार हाच या संस्थेच्या स्थापनेमागचा मूळ उद्देश असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. थोर विचारवंत आणि संघटक पंडित दीनदयाल उपाध्याय यांची आज जयंती. एकात्मिक मानवतावादाचे लेखक आणि अंत्योदयाचे द्रष्टे दीनदयाल उपाध्याय यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी उत्तर प्रदेशातल्या एका लहान गावात झाला. भारतीय सभ्यता आणि संस्कृतीची चिंतनधारा या आधारावर त्यांनी संपूर्ण विश्वाला एकात्मिक मानवतावादाचा संदेश दिला. विकासाच्या अंतिम टप्प्यावर गरीबातल्या गरीब व्यक्तीच्या कल्याणाकरता त्यांनी अंत्योदयाचा मार्ग दाखवला. दीनदयाल उपाध्याय यांच्या विचारांना उजाळा देऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी केंद्र सरकारनं नुकतीच दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण क्षेत्रांमध्ये सुरळीत आणि अखंडित विद्युत सेवेचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे.
इंडोनेशियाच्या पूर्व भागाला आज भूकंपाचा तीव्र धक्का बसला. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 6.6 इतकी मोजली गेली. या भूकंपामुळे सुनामी येण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या भूकंपामुळे मालमत्तेचं नुकसान किंवा जीवितहानी झाल्याचं वृत्त अद्याप हाती आलं नाही. 2004मध्ये सुमात्रा बेटाला बसलेल्या भूकंपाच्या तडाख्यानं तर इंडोनेशियामध्ये आलेल्या सुनामीने 1,70,000 लोक मृत्युमुखी पडले होते. राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी न करता संकटग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी द्यावी असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मांडलं आहे. नागपूरमध्ये आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भात नापिकी तसंच कर्जबाजारीपणामुळे बहुतांश शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करण्याची गरजही पवार यांनी व्यक्त केली. राज्याला दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या नद्यांचं पुनरुज्जीवन केलं जाईल असं जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. मुंबई सह्याद्री अतिथीगृहात मुंडे यांच्या उपस्थितीत जलसंधारण महामंडळाच्या संचालक मंडळाची तसंच कार्यकारी समितीची बैठक झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. नद्यांच्या पुनरुज्जीवनाचे आराखडे तयार करण्याचे निर्देश मुंडे यांनी यावेळी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. दुष्काळग्रस्त तसंच शेतकरी आत्महत्याग्रस्त भागात साठवण तलावांची निर्मिती केली जाईल असंही पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. पुरोगामित्वाच्या नावाखाली सुरू असलेला वैचारिक दहशतवाद आणि दंडेलशाही खपवून घेतली जाणार नाही असा इशारा हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी दिला. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. समीर गायकवाडला पानसरे हत्या प्रकरणात पुरोगामी लोकांनी हेतुपूर्वक अडकवलं आहे. समीर गायकवाड, रुद्रगौडा पाटील, प्रवीण लिमकर हे सनातन संस्थेचे साधक आहेत. संस्था स्वतःच्या साधकांना कायदेशीर मदत देणारच असं पुनाळेकर यांनी स्पष्ट केलं. सनातन संस्था धार्मिक कार्यक्रमांचा प्रसार करते. सिमी या दहशतवादी संघटनेशी तिची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळे सनातनवर बंदीची मागणी अयोग्य आणि एककल्ली असल्याचंही पुनाळेकर म्हणाले. गणेशोत्सवासाठी महानगरपालिकेची परवानगी न घेताच बेकायदेशीरपणे मंडप उभारणाऱ्या ठाण्यातल्या 78 गणेशोत्सव मंडळांना ठाणे महानगरपालिकेनं नोटिसा बजावल्या आहेत. सणांसाठी उच्च न्यायालयानं आखून दिलेल्या आदेशांचं उल्लंघन केल्याप्रकरणी महापालिकेनं या नोटिसा जारी केल्या आहेत, अशी माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे. न्यायालयानं दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी व्हावी याची जबाबदारी महानगरपालिकांवर असल्यानं ठाणे महापालिकेनं यासंदर्भात नियमावली तयार केली. परंतु ठाण्यात काही दिवसांपूर्वीच दहीहंडी उत्सवात आणि आता गणेशोत्सवातही नियमावलीचं उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळालं.
अनंत चतुर्दशीला होणाऱ्या गणपती विसर्जनासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली असून यासंदर्भात गिरगाव चौपाटीवर सर्व तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती मुंबई महानगरपालिका आयुक्त अजय मेहता यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 2 वर्षांपूर्वी मत्स्यदंशामुळे भाविकांना उपद्रव झाला होता. त्यामुळे भाविकांचं संरक्षण करण्यासाठी यावर्षी गणेश विसर्जनासाठी छोट्या हातगाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच जर्मन तराफ्यांची व्यवस्थाही करण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी महापालिकेतर्फे अग्निशमन दल, रुग्णवाहिका या सेवाही उपलब्ध केल्या जाणार असल्याचं मेहता यांनी सांगितलं.
मुंबईच्या नागरिकांना मी एकच विनंती करेल की आता हे गणेश उत्सवाच्या जेव्हा आपण विसर्जनाला याल त्या उत्सवाचा आपण सर्व प्रकारचे आनंद घ्यावा, मात्र हे घेत असताना ते सुरक्षित पद्धतीने करावा आणि बीचेस जे आपले हे जे समुद्राचा तट आहे आणि किनारा आहे ते स्वच्छ राहील याची सर्वांनी काळजी घ्यावी, हेच मी सर्वांना विनंती करेन.
राज्यातलं हवामान वृत्त. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. त्र्यंबकेश्वरमध्ये आज कुंभपर्वाची अखेरची पर्वणी सुरू. भाविकांची विक्रमी गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने केला चोख बंदोबस्त. मानवी जीवनातील त्याग आणि स्मरण या उदात्त मूल्यांचं स्मरण करून देणारा ईद उल जुहा आज सर्वत्र होणार उत्साहात साजरा. हज दुर्घटनेतील मृतांची संख्या पोहोचली 717वर, यामध्ये 4 भारतीयांचाही समावेश. जगभरात गुंतवणुकीचं प्रमाण कमी झालेलं असताना भारतात मात्र थेट परदेशी गुंतवणूक 40% वाढली, पंतप्रधानांचा दावा. न्यायव्यवस्था संसदेच्या कामकाजात ढवळाढवळ करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण. आणि साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना FRP नुसार दर दिला नाही तर कडक कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.